नमस्कार, मी Ashvin Mahajan. तुम्ही लोकमत पाहताय, महाराष्ट्राची बातमी या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत लोकमत व्हिडिओचे संपादक ashish jadhao sir आणि आपला आजचा जो विषय आहे बॉम्बे विरुद्ध मुंबई, ठाकरेंना हा मुद्दा मिळाला आहे का? भाजपचे केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंग मुंबईत आले होते. मुंबईत बॉम्बे IIT आहे, तिथे एक कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमात जितेंद्र सिंग असं म्हणाले की IIT Bombay आहे, त्याऐवजी IIT Mumbai बरं झालं, अजून झालं नाही, देवाची कृपा, असं त्यांनी एक वाक्य वापरलं. त्यांना म्हणायचं होतं की बाबा IIT बॉम्बेच आहे, मुंबई झालं नाही अजून, असं एक कुत्सितपणे ते हसत म्हणाले. त्यावरून चर्चा रंगली की मुंबई शब्दाला घेऊन पुन्हा भाजपचे जे काही सत्तेतले नेते आहेत त्यांना काही प्रॉब्लेम आहे का, ही चर्चा सुरू झाली. त्यावर राज ठाकरेंनी फेसबुक पोस्ट लिहिली, अगदी ठाकरेंकडून देखील त्यावर सोशल मीडियावर लिहिलं गेलं आणि त्यावरून चर्चा सुरू झाली की पुन्हा एकदा मुंबई नावाचं किंवा हे जे काही वावडं आहे भाजपला किंवा सत्ताधाऱ्यांना ते आहे का. दुसरीकडे फडणवीस असं म्हणाले की आता आम्ही IIT बॉम्बेचा IIT Mumbai करण्याचा प्रस्तावच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठवू आणि जे काही नामांतरण जे झालं होतं बॉम्बेचं मुंबई हे 1995मध्ये झालं होतं, ते भाजपचेच राम नाईक हे केंद्रात मंत्री होते, त्यांच्या पाठपुराव्यामुळे झालं असा दावा केला गेला. या सगळ्या चर्चेनंतर जी चर्चा सुरू झाली ती अशी की महानगरपालिका निवडणूक आहे, त्याच्या आधी पुन्हा एकदा मराठी भाषा किंवा मुंबई किंवा पुन्हा गुजरातकडे मुंबई जाणार का, महाराष्ट्रापासून मुंबई तोडली जाणार का, या सगळ्या गोष्टींवर चर्चा सुरू झालेल्या आहेत आणि आपण त्यावर चर्चा करणार आहोत. सर, काय वाटतंय, IIT Bombay ते IIT Mumbai इथून वाद सुरू झाला आणि तो वाद आता इथपर्यंत गेला की राज ठाकरेंनी असे म्हणाले की अगदी गुजरातला मुंबई न्यायची का, महाराष्ट्रापासून मुंबई तोडायची का, खरंच मुंबई महाराष्ट्रापासून तोडणं शक्य आहे का? आणि दुसरी गोष्ट, ठाकरेंना वारंवार असा मुद्दा देणं महानगरपालिका निवडणुकीत हे भाजपसाठी धोकादायक आहे का?
दोन तीन गोष्टी फार प्रामुख्यानं लक्षात घेण्यासारख्या आहेत जेव्हा जेव्हा मुंबईचा विषय हा ऐरणीवरती येतो की मुंबईला महाराष्ट्रापासून तोडणे म्हणजे नेमकं काय, तर मुंबईला चंदीगडप्रमाणे केंद्रशासित प्रदेश करावं. सध्या एक वाद चालला आहे की चंदीगड ही जी पंजाबची राजधानी आहे, हरियाणाची राजधानी आहे आणि चंदीगड ही केंद्रशासित प्रदेशही आहे. तर त्या चंदीगडमध्ये आता पूर्णपणे तो केंद्रशासित प्रदेश करावा, त्याला हरियाणा आणि तुमच्या पंजाबपासून वेगळं काढावं. या वादामध्ये पंजाब सरकारने तीव्र विरोध केला, जिथे आपचं सरकार आहे. आता मुंबईला या आधीसुद्धा वेगळी मुंबई, केंद्रशासित मुंबई असा प्रयत्न झाला आहे का? तसे प्रपोजल्स अनेक वेळा गेले. म्हणजे मोदी सरकार सत्तेत आल्यानंतर 2014 ते 2019 या फडणवीस सरकारच्या काळामध्ये अशी एक बाब पुसटशी आली होती आणि तेव्हा शिवसेनेनं त्याला तीव्र विरोध केला होता. अगदी विरोधी बाकावरच्या पक्षांनी सुद्धा तीव्र विरोध केला होता की मुंबई कुठल्याही परिस्थितीत महाराष्ट्रापासून वेगळी होणार नाही किंवा केंद्रशासित प्रदेश मुंबईला करण्याचा मनसुबासुद्धा आम्ही पूर्ण होऊ देणार नाही.
आता होतंय काय की मुंबईमधली जी संसाधनं आहेत, खास करून मोठमोठी वित्तीय आस्थापनं असतील, वाणिज्यिक आस्थापनं असतील, ती हळूहळू अहमदाबादकडे किंवा गुजरातकडे, इतरत्र दिल्लीकडे नेण्याचा एक प्रकार सुरू झाला आहे. अनेक असे संस्थांचे मुख्यालय जे आहेत ते मुंबईतून हलवले गेले. मुंबई इनबिल्ट अशी आहे की ती 7 बेटांची मुंबई आहे आणि मुंबई महाराष्ट्राची राजधानी कशी झाली तर ती संयुक्त महाराष्ट्र चळवळीतून महाराष्ट्र राज्याची स्थापना किंवा निर्मिती झाली आणि मुंबई ही विभागून न मिळता महाराष्ट्र आणि गुजरातला ती पूर्णपणे मुंबईला मिळाली. हा आपला इतिहास आहे. त्या कामी 106 हुतात्म्यांनी आपलं बलिदान दिलेलं आहे. म्हणजे मुंबई ही मराठी माणसांची आणि मराठमोळ्या महाराष्ट्राची, म्हणून मराठमोळी मुंबई असं समीकरण हे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, त्याआधी प्र. क. अत्रे, SM Joshi, Dange, सगळे सगळे जे जे म्हणून संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात पुढे होते त्या सर्वांनी हे समीकरण अगदी महाराष्ट्रावरती फिट्ट केलेलं आहे. मग त्याला छेद का दिला जातो? मुंबईतली संसाधनं मग ती आर्थिक वाणिज्यिक असतील ती कमी करायची का? मुंबईतनं स्टॉक मार्केट हे वेगळं काढू शकता का? मुंबईतनं हिऱ्याचा व्यापार हा वेगळा काढण्याचा प्रयत्न झाला, गुजरातमध्ये नेण्याचा प्रयत्न झाला, पण ते सगळे परत मुंबईत यायला निघाले आणि तो डाव फसला आहे. तेव्हा मुंबईपासून मुंबईची संसाधनं, अगदी मुंबईतलं बॉलिवूड हे गुजरातला उत्तर प्रदेशात नेता येईल का अशी टूम मध्यंतरी आली होती. पण लक्षात आलं की नाही, मुंबई ही मायानगरी, चित्रनगरी, मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी, मुंबई ही देशाची वाणिज्यिक राजधानी. मुंबईमध्ये दोन दोन stock exchanges, NSE, Bombay stock exchange. मुंबईची जी पाळंमुळं आहेत ती अर्थकारणामुळे प्रचंड घट्ट आहे. मग आत्ता जी 7 बेटांची मुंबई आहे ती कशी वाढते? आधी नवी मुंबई म्हणून वाढली, आता नवी मुंबईच्या पलीकडं जिथं नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट बनत आहे तिकडं तिसरी मुंबई बनते आहे. MMR region म्हणजे मुंबई महानगर प्रदेश अगदी शहापूरपर्यंत, कर्जतपर्यंत फोफावलेला आहे. आता त्याच्याही पलीकडं चौथी मुंबई वसवली जाते. JNPT जे देशातलं सर्वात मोठं बंदर आहे, आता JNPTपेक्षाही मोठं बंदर, क्रमांक 1चं देशातलं बंदर हे वाढवण बंदर बनत आहे, जे पालघर जिल्ह्यात आहे. चौथी मुंबई ही पालघर जिल्ह्यात बनते आहे. म्हणजे जो MMR region आहे, मुंबई महानगर प्रदेश आहे, तो पालघरपर्यंत जातोय. आणि मुंबईचं अर्थकारण हे मुंबई महानगर प्रदेश अशा अनुषंगानं पसरतं आहे. तेव्हा जे ग्लोबल एक्सपर्ट्स आहेत, जे स्ट्रॅटेजिक एक्सपर्ट आहेत, हे असा एक सल्ला सरकारी पातळीवरती देत आहेत की तुम्ही मुंबईला महाराष्ट्रापासून वेगळं करा, गुजरातपासून वेगळं करा. मुंबई ही केंद्रशासित प्रदेश झाली MMR रिजनसह, तर मुंबईचा विकास हा देशाचा विकास म्हणून दाखवता येईल.
महाराष्ट्र मात्र मुंबईला काही वेगळ्या सोडायला तयार नाही. मुंबई महानगर प्रदेश जो आहे, MMR region जो आता वाढवण बंदरापर्यंत वाढतोय, तिकडे शहापूर कर्जत सगळीकडे वाढतोय, तो सगळा आमचाच आहे. मुळात मुंबई ही महाराष्ट्रापासून वेगळी होताच कामा नये. मुंबई केंद्रशासित प्रदेश होताच कामा नये. मुंबईला CEO आणण्याचा प्रयत्न जो 2014 ते 2019च्या दरम्यान झाला होता, एका पत्राच्या उल्लेखावरनं मोठा गजब उडाला होता की मुंबईला CEO द्यायचा. आणि मग तिथे म्हणाले की मुंबईला CEO कशाला पाहिजे, मुंबईला महापौर आहे, मुंबईला पालकमंत्री आहे, आणि मग अशा वेळेस मुंबईला CEO म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी देऊन मुंबई केंद्रशासित करायची आहे का, असा वाद बराच रंगला होता. आता होतंय काय की मुंबईमध्ये मतांचं कॉम्पोजिशन जर का बघितलं आणि खास करून 227 वार्डांची मुंबई महापालिका, मुंबई उपनगर असेल, मुंबई असेल, अशी म्हणून ते 227 वॉर्ड, तिथं मतांचं कॉम्पोजिशन मी अजूनही सांगतो आणि हे मी वारंवार सांगणार आहे कारण ते ऑथेंटिक आहे. आजही क्रमांक 1 ची मतं ही मराठी भाषिक मतच मुंबईमध्ये आहेत, जी 38%. 2 नंबरला मुस्लिम मतं आहेत, ज्यामध्ये निम्म्याहून अधिक हे मराठी भाषिक मुस्लिम आहेत. बाकीची जी टक्केवारी, निम्मी टक्केवारी मुंबईची जी मुस्लिम मतदारांची आहे 19% आहे, त्यामध्ये निम्मी मतं ही उर्वरित महाराष्ट्रातली आणि परराज्यातून मुंबईत वसलेल्या मुसलमानांची आहे. आता मराठी मतं प्लस मुस्लिम मतं ही प्रामुख्यानं वोट बँक ही शिवसेना म्हणजेच उद्धव ठाकरे त्यांच्या पक्षाची आणि राज ठाकरे त्यांच्यासोबत येत असल्यामुळं त्यांच्या पक्षाची. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले अश्विन, तर मराठी मतांवरती एक गठ्ठा गारूड ते करू शकतात का? मला म्हणाल तर एक गठ्ठा तर नाही, पण बहुतांश मतांवर मराठी ते करू शकतात. मग जो उच्च शिक्षित, उच्च भ्रू, उच्च मध्यमवर्गीय, त्यातही नोकरदार, IT म्हणजेच इन्कम टॅक्स पेयर, असा जो मराठी टक्का आहे तो स्प्लिट आहे, तो विभागलेला आहे, तो भाजपकडंही आहे. हिंदुत्ववादी जो मराठी मतदार आहे तोही भाजपकडे जाऊ शकतो. पण जेव्हा मुंबईमध्ये असा वाद येतो की मुंबई ही महाराष्ट्राची नाही आहे, मुंबई ही मराठी लोकांची नाही आहे, मुंबईवरती सबंध देशाचा हक्क आहे, मुंबईवरती बाहेरचे परप्रांतीय म्हणून देशभरातली जी लोक येतील ते आपल्या हक्काच्या मुंबईमध्ये येत आहेत आणि त्यांनाही मुंबईनं हक्कानं सामावून घ्यावं, एवढंच नाही तर मुंबईवरती अधिकार गाजवू द्यावा, असा जेव्हा विषय येतो आणि तसा प्रचार हा मातोश्रीकडनं, शिवसेनेकडून, ठाकरेंकडनं आणि आता त्यात राज ठाकरेंची उडी तेव्हा होतो, तेव्हा मराठी जनमत जे आहे ते हा विचार करतात की मुंबई मराठी माणसाची नाही आहे, मुंबई ही मराठमोळ्या महाराष्ट्राची नाही आहे, मुंबईवरती सर्वांचा हक्क का, मुंबईतली संसाधनं आमची नाही आहेत. आणि मग तिथे भाजप एक राष्ट्रीय पक्ष म्हणून की जो हिंदी भाषेला प्रामुख्यानं समोर आणतोय, देशाची एकच भाषा असायला पाहिजे हिंदी, अशा विचारसरणीचा झाला आहे, तो मग मराठी विरुद्ध हिंदी करू पाहतोय, तो मराठी विरुद्ध मुस्लिम करू पाहतोय, तो एखाद दुसरा विषय इथं सोडतोय. लक्षात घ्या, विषय कसे भाजप ड्राईव्ह करतं. भाजपचे जे नवीन मुंबई अध्यक्ष आहेत अमित साटम यांनी पहिल्यांदा हा विषय चर्चेत आणला की जर का मुंबईमध्ये वर्सव्याला फारुख खान नावाचा मुस्लिम आमदार जर का उद्धव ठाकरेंची मातोश्री किंवा शिवसेना देऊ शकतं तर मुंबईत खान हा महापौर का बनणार नाही? मुंबईला खान हा महापौर हा द्यायचा आहे. आणि तो प्रचार सुरू झाला की ठाकरे बंधूंना मुस्लिम महापौर मुंबईत द्यायचा. वास्तविक पाहता आता माझ्याकडे यादी आहे. बरं, आता हे प्रसिद्ध करायला कोणी भाग पाडलं? अमित साटमांचं ते यश आहे की त्यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला हे जाहीर करायला भाग पाडलं की बाबा हो, आजपर्यंत आम्ही कधीही मराठी महापौर सोडून दुसरा दिलेला नाही, तेव्हा मुस्लिम महापौर आम्ही कसा देऊ शकतो? म्हणजे भाग पाडलं ना. मी मुद्दामून यादी वाचून दाखवतो आणि अनेकांच्या ज्ञानातही भर पडेल, आपल्याही पडेल. शिवसेनेनं आजवर मुंबईला जे महापौर दिले, 1971ला शिवसेनेचा पहिल्यांदा महापौर बसला ते म्हणजे हेमचंद्र गुप्ते. त्याच्यानंतर 73मध्ये सुधीर जोशी, 76मध्ये मनोहर जोशी, 78मध्ये वामनराव महाडिक, 85 86 एक वर्षासाठी छगन भुजबळ, कारण ते लगेच नंतर आमदार झाले माझगाववरनं. 85 86 छगन भुजबळ, 86 87 दत्ताजी नलावडे, 87 88 डॉक्टर रमेश प्रभू, 88 89 SC Padwal, 89 90 Sharad Acharya, 90 91 Chhagan Bhujbal पुन्हा आमदार कम महापौर बनले होते आणि तेव्हाच त्यांनी बॉम्बेचं मुंबई नामकरण करून घेतलं होतं महापौर म्हणून छगन भुजबळांनी. त्यानंतर 1991 92 दिवाकर रावते, त्यामध्ये मग काँग्रेसचा महापौर आला चंद्रकांत हंडोरे वगैरे, आठवत असेल जेव्हा मुंबईत दंगली झाल्या. मग 96 97ला मिलिंद वैद्य आले, 97 98ला विशाखा राऊत महापौर बनल्या, त्यानंतर 98 99ला नंदू साटम, 91 2002ला हरेश्वर पाटील, 2002 ते 2005 महादेव देवळे, 2005 ते 2007 2 वर्षांसाठी दत्ता दळवी, 2007 ते 2009 डॉक्टर शुभा राऊळ आणि 2009 ते 2012 श्रद्धा जाधव, 2012 ते 2014 सुनील प्रभू, 2014 ते 2017 स्नेहल आंबेकर, 2017 ते 2019 विश्वनाथ महाडेश्वर आणि 2019 ते 2022 मार्चपर्यंत किशोरी पेडणेकर आणि त्यानंतर मुंबई महापालिकेवरती प्रशासक राजा आपल्याला माहिती आहे. इथं कुठंही मराठी माणूस सोडून इतर भाषिक किंवा मराठी माणूस नाही असा महापौर शिवसेनेनं कधीही दिला नाही. पण भाजपनं भीती काय दाखवली की वर्सव्यात मुस्लिम आमदार विधानसभेला दिला ठाकरेंनी, मग आता मुंबईचा महापौर खान करणार, त्यात काही तथ्य नाही हे शिवसेना आता सांगते. तसंच जेव्हा केंद्रीय मंत्री येतात आणि भाषणात ते सहज असं बोलून जातात, thank God की IITचं नाव अजून बदललं नाही, IIT बॉम्बेच म्हटलेलं आहे, IIT Mumbai केलेलं नाही. आणि एवढी एक ठिणगी पुरेशी आहे. प्रसारमाध्यमं आता सरकार सुलभ बनलेली आहेत, लगेच बातम्या होतात आणि सरकार सुलभ माध्यमांमधनं हा विषय चर्चेला आणला जातो. आणि मग हा चर्चेला आणला का गेला लक्षात घ्या, भाजपची रणनीती अगदी साफ आहे. मतांचं विभाजन जिथं होईल तिथे भाजपच्या विजयाची शक्यता वाढते. आणि मग मतांचं विभाजन कसं करायचं, पोलरायझेशन, ध्रुवीकरण कसं करायचं, तर असे एक एक मुद्दे आपणच चर्चेत आणायचे. आणि देवेंद्र फडणवीसांनी मग म्हणायचं की आता आम्ही केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवू की IIT Mumbai करा, IIT Bombay ऐवजी. आता त्यांनी लगेच त्या विषयात हात घातला आणि तो हायजॅक करण्याचा प्रयत्न केला. पण राज ठाकरेंनी आता भाजपचे डाव ओळखायला सुरुवात केली. ते एकीकडं एकनाथ शिंदे आणि शिंदे सेनेला टार्गेट करतायत. उद्धव ठाकरेंचं काम खूप सोपं झालं जेव्हा दोन बायोलॉजिकल वारसदार ठाकरेंचे एकत्र येतात आणि ते एकनाथ शिंदेंना त्यांच्या शिंदे सेनेला प्रश्न विचारतायत की तुमची शिवसेना कोणती, तुम्ही आमची हायजॅक केली. त्याच वेळेस राज ठाकरे भाजपला सुद्धा डिवचतात. राज ठाकरेंनी पोस्ट केली आज, एक्स पोस्ट, की ती फार महत्त्वाची आहे. ती यासाठी, केंद्रीय विज्ञान तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी मुंबईत IITच्या कार्यक्रमात बोलताना IITच्या नावातील बॉम्बे तसंच ठेवलं, त्याचं मुंबई केलं नाही, हे चांगलं झालं असं विधान केलं. जितेंद्र सिंग यांचं विधान हे सरकारच्या मानसिकतेचं एक प्रतीक आहे असं स्पष्ट दिसतंय. आणि ही मानसिकता काय आहे, तर मुंबई जी मराठी माणसांची होतीच, तिला महाराष्ट्रापासून वेगळं करण्याचा डाव मराठी नेत्यांनी आणि जनतेने उधळून लावला आणि आपली मराठी मुंबई महाराष्ट्रातच राहिली. त्याबद्दलची गेली अनेक दशकं त्यांच्या पोटात साचलेली मळमळ पुन्हा एकदा बाहेर ओकायला सुरुवात केली आहे. खरं तर जितेंद्र सिंग यांचा मुंबईशी काहीही संबंध नाही, ना महाराष्ट्राशी ना गुजरातशी. ते येतात जम्मूमधून. पण आपल्या शीर्ष नेत्याच्या मनात काय चाललं आहे हे ते ओळखून तसं बोलून शाबासकी मिळवणे हाच त्यांचा उद्देश आहे.
या निमित्तानं फक्त मुंबई नाही तर आता MMR परिसरात राहणाऱ्या तमाम मराठी जणांना माझं आवाहन आहे की आता तरी डोळे उघडा. यांना मुंबई हे नाव खटकतं, कारण हे नाव आपल्या मुंबा आईच्या म्हणजे मुंबईची जी मूळची देवी आहे तिच्या नावावरून हे नाव घेतलं आहे. त्या देवीची सगळी लेकरं म्हणजे इथं पिढ्यानपिढ्या राहणारी मराठी माणसं, तुम्ही आणि तुमचं शहर यांना खुपतंय. आज केंद्र सरकारकडे तिकडे चंदीगड शहर पंजाबच्या हातून किंवा हातातून काढून घ्यायचा प्रयत्न केला, त्याला सर्वपक्षीय विरोध झाला म्हणून त्यांनी माघार घेतली, पण ती तात्कालिक माघार आहे. असाच काहीतरी डाव मुंबईच्या बाबतीत 100% शिजत असणार. मुंबई नको बॉम्बेच हवं यातून हळूच हे शहर ताब्यात घेण्याचा प्रयत्न नक्की सुरू आहे. आधी मुंबई आणि मग संपूर्ण MMR परिसर ताब्यात घेऊन तो गुजरातला जोडण्याचा प्रयत्न सुरू आहे. तेव्हा मराठी माणसा जागा हो. इथे आधीच केंद्रीय हस्तक, उद्योगपती इत्यादींनी काय काय ताब्यात घ्यायला सुरू केलंय हे आपण रोज पाहतो आहोतच. आता तरी मराठी माणसांना हे कळायला हवं. राज ठाकरे. मी हे का सांगतोय लक्षात घ्या. मराठीचा मुद्दा आला, मुंबई तोडली जाते महाराष्ट्रापासून, MMR रिजनसह मुंबईचा केंद्रशासित प्रदेश करून त्याला दीव दमनसारखं गुजरातच्या नादी लावायचं, असा जेव्हा कांगावा किंवा असा आरोप हा शिवसेनेकडून, मनसेकडून म्हणजेच राज ठाकरे, उद्धव ठाकरेंकडनं होतो, तेव्हा त्यांच्या लेखी इथला जो मराठी मतदार आहे त्याला एक गठ्ठा आपल्याकडं वळवण्यासाठी चेतवणे हा त्यांचा त्याच्यात हेतू असतो. आणि जर का खरंच मुंबईला वेगळं काढायचं आहे आणि जितेंद्र सिंग जे केंद्रीय मंत्री आहेत त्यांनी इथं पिल्लू सोडून ते निघून गेलेत आणि भांडणं लावून तिकडं मोकळं व्हा आणि त्यांना त्यासाठीच तिथं पाठवलं गेलं, त्यांनी त्या संधीचं सोनं केलं असं जर का म्हटलं तर भाजपलाही ते हवं आहे. कारण मराठी मतांच्या विरोधात बिगर मराठी मतांचं ध्रुवीकरण करणं म्हणजेच मतविभाजन करणं तरच आपला विजय हा शक्य आहे आणि मुंबई महापालिकेवरती भाजपचा भगवा लागू शकतो हे भाजपच्या धुरण्यांना वाटतं. आणि मग त्यासाठी मराठी विरुद्ध अभाषिक किंवा बिगर भाषिक मराठी, बिगर मराठी भाषिक, मुस्लिमांमध्ये सुद्धा मराठीच्या मुद्द्याला घेऊन हिंदी भाषिक मुस्लिम, मराठी भाषिक मुस्लिम किंवा हिंदू विरुद्ध मुस्लिम, आणि आम्ही हिंदुत्वाचे चॅम्पियन म्हणून मराठींमधले हिंदुत्व आमचं, ती लोकं आमची, आणि मुसलमान हे मुस्लिम धर्मीय आहेत, ते ना मराठी ना हिंदी, ते वेगळे, असं वेगवेगळ्या स्तरावरती पोलरायझेशन, ध्रुवीकरण केलं तर मतांचं विभाजन होतं. ही साधी सिंपल थेअरी ही भाजपची आहे. जिथे राज ठाकरे आता उद्धव ठाकरेला उघडपणे हातात हात घालून आरोप करतायत, प्रचार करतायत आणि दोघेही भाजपच्या आणि महायुतीच्या विरोधात उभे ठाकलेले आहेत, त्यासाठी काँग्रेसनं आधीच हात वर केलेले आहेत की आम्ही स्वतंत्र लढतो, तुम्हाला काय करायचं ते करा, तुमच्या आड आम्ही येणार नाही. आता एक थेअरी अशी मांडली जाते की काँग्रेस वेगळी लढली, ठाकरे बंधू वेगळे लढले आणि महायुती म्हणून हे सगळे एकत्र आले सत्तेतले पक्ष तिघे भाजपचे, तर तिरंगी सामना मुंबईमध्ये होतो. आणि चौथा जो मोठा सामना होईल चौरंगी, तो बहुतेक मतदारसंघांमध्ये होईल, तो असेल बंडखोरांना भाजपकडनं रसद मिळवून त्यांना तिथे रिंगणामध्ये ठेवणे. मग ते कोणत्याही पक्षाचे का असेना, राज ठाकरेंचे असू देत, उद्धव ठाकरेंचे असू देत की काँग्रेसचे असू देत. आणि त्याच्यामध्ये मतांचं विभाजन झालं की तिथे महायुतीचा फावतो. मग याला काउंटर कसं करायचं? तर जोवर आत्तापर्यंत राज ठाकरेंची वाटचाल गेल्या 6 महिन्यातली आपण बघितली, ते जेव्हा एखादा विषय हातात घेत आहेत तेव्हा मुंबई ही मराठी माणसाचीच यावरती त्यांची दृढ श्रद्धा आहे. ठाकरे ब्रँड जो आहे, जो प्रबोधनकार ठाकरे, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्यापर्यंत जो येतोय, त्या ठाकरे ब्रँडची ताकद ही मराठमोळी मुंबईत आहे. मुंबई ही मराठी माणसांची, यातच ठाकरेंची ताकद आहे. आणि म्हणून मग इतर भाषिक मतदार, मग त्यामध्ये 17% उत्तर भारतीय मतदार, 15% राजस्थानी गुजराती मतदार, 6% हे दक्षिण भारतीय मतदार, 3% ख्रिश्चन मतदार, 2% बंगाली पारसी सिंधी हे मतदार, असं सगळं कंपोजिशन जर का बघितलं आणि मराठीच्या मुद्द्यावरती निवडणूक झाली आणि जिथे मुस्लिम मतं त्यांची मानसिकता आत्ताच्या क्षणी देशभरात सगळीकडे अशी आहे आणि मुंबईतही ती तशीच आहे की जो मोदी शाह आणि RSSच्या भाजपच्या विरोधात बोलेल त्याला आपण मतदान करायचं. आणि म्हणून मग उद्धव ठाकरे एकही संधी मोदी शाह भाजपवरती आरोप करण्याची किंवा बोलण्याची सोडत नाही, कारण त्यांना 19% मुस्लिम वोट बँक जी आहे ती एनकॅश करायची एक गठ्ठा. मुस्लिम मतांमध्ये असा कानोसा घेतला तर अशी बाब लक्षात येते आहे की राज ठाकरे हे हिंदू जननायक म्हणून मध्यंतरी त्यांनी प्रयोग केला. मुस्लिम मतदार असा आहे की सुबह का भूला शाम को अगर वापस आता है तो उसे भूला नहीं कहते. राज भाई भी हमारे उद्धव साहब के साथ आए हैं तो उनको भी हमारा वोट जाएगा, असे म्हणणारे मोहम्मद अली रोडवरती कित्येक मुसलमान सापडतात. कारण उद्धव ठाकरेंबरोबर जो मग राहिला प्रश्न काँग्रेसचा जो पारंपरिक मतदार म्हणून मुस्लिम मतदार आहे मुंबईमध्ये, तो कुठे जाणार? पण गेल्या 2 निवडणुकांमध्ये लोकसभा असू दे विधानसभा असू दे, एक गठ्ठा मुस्लिम मतं ही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला गेली. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमार्फत ती शरद पवारांच्या राष्ट्रवादीला आणि काँग्रेसला गेलेली आहे. वर्सोव्यामधनं उद्धव ठाकरेंचा मुस्लिम आमदार बनलेला आहे.
तेव्हा 19% हा डिफरन्शिएटर आहे मुस्लिम मतदारांचा टक्का, मराठी मतं 38% ती बहुतांशी. तर इथे 45% वरची मतं जर का ठाकरे बंधू यांना मतांचं विभाजन न होता पडली तर ते पुन्हा सत्तेत येऊ शकतात. अदरवाईज भाजप एक एक मुद्दा हाती घेऊन एवढं संभ्रमित करणार आहे मतदारांना, पोलरायझेशन इतकं करणार आहे की मतांचं विभाजन जर का घडवून आणलं तर मग भाजपसमोर टिकाव धरणे ना काँग्रेस की बस की बात है ना ठाकरे बंधूंचं तिथं काही चालेल, कारण भाजपची पक्ष संघटना बळकट आहे. निवडणुकीमध्ये तंत्र मंत्र साम दंड भेद भाजप कसं वापरतं हे आपण मागच्या विधानसभा निवडणुकीला, त्याआधी लोकसभा निवडणुकीला बघितलं. आणि इथे तर राज्य निवडणूक आयोग जी स्वायत्त संस्था नाही आहे, राज्य मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसार काम करते, तिच्या अखत्यारीत निवडणूक होणार आहे. तेव्हा इथे मुंबई महापालिकेची निवडणूक हिच्याकडं संपूर्ण देशाचं लक्ष लागणार आहे. थोडक्यात सांगायचं हे आहे की असे जे कोणतेही मुद्दे येत आहेत ते अगदी सहज येत नाही. अगदी भोळ्यापणानं बोलण्याच्या ओघात oh my God, thank God, it's not IIT Mumbai, it's IIT Bombay still, असं ते विधान नाही आहे जितेंद्र सिंग यांचं, केंद्रीय मंत्र्यांचं, ते जाणीवपूर्वक केलं गेलेलं आहे. एक चिंगारी लावून द्यायची, काडी टाकायची, तिचा वनवा कुठवर जातो, किती पेटतो, मराठी माणूस किती चेततो आणि त्याच्या अगेन्स्ट बिगर मराठी भाषिक मतदार किती चेतवता येतो याची चाचपणी अशा छोट्या छोट्या मुद्द्यांमधून किंवा काडी लावू मुद्द्यांमधून ही केली जाते. आणि सत्ताधारी पक्ष जो जो जेव्हा सत्तेत असतो त्यात तो चॅम्पियन असतो. सध्या भाजपा आहे.
तर एकूणच या चर्चांविषयी देखील तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.